आपल्यासोबत काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर आहेत. सर, आज शरद पवार यांनी एक विश्वास व्यक्त केलेला आहे की महाविकास आघाडीच्या दोनशे पंचवीस जागा विधानसभेला निवडून येतील, कसं बघता?
माननीय शरद पवार हे महाराष्ट्राचे नेते आहेत आणि प्रचंड या महाराष्ट्रामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांना ह्या महाराष्ट्राच्या पूर्णपणे जाणीव माहिती आहे. महाराष्ट्राला काय पाहिजे याची पूर्णपणे त्यांनी काम केलेली त्यांची पद्धत आहे. ते पण शेतकरी असेल, कामगार असेल, सर्वसामान्य माणूस असेल, ह्यांच्यावर त्यांनी प्रचंड काम केलं आणि देशामध्ये त्यांच्यावर विश्वास आहे. आणि या विश्वासा खातर आणि त्यांचा अनुभव बघता ते जे म्हणत असेल ते योग्य बोलतात, कारण त्यांना पुढचं भविष्य कळतं हे आपल्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि ते बोलतात ते बरोबर बोलणार आहेत. आणि ते त्यांच्या पद्धतीनं ते पूर्वी म्हणले होते की लोकसभेला म्हणले होते की आम्ही तीसपेक्षा जास्त जागा आलेल्या आहेत आणि आता ते म्हणत असेल ते खरं ठरते.
लोकसभेचा त्यांचा खरं तर एक विश्वास खरा ठरला, आता विधानसभेचा विश्वास खरा ठरेल?
नाही ठरणार आहे, कारण ते ज्यावेळेला बोलतात त्यावेळेला ते विचार विचारपूर्वक बोलतात. ते काय आमच्या सारं आम्ही जे राजकीय लोक प्रवक्ते बोलतात तसं बोलत नाही, कारण त्यांच्या शब्दाला एक वजन आहे, एक धार आहे. त्यामुळे ते जे बोलतात ते एकदम प्रचंड समाजामधला, नागरिकांमधला, या महाराष्ट्रातल्या लोकांच्या विश्वासावर बोलत असतं, कारण त्यांची सर्वसामान्य लोकांपर्यंत नाळ पोचलेली, त्यामुळे ते बोलू शकतात.
रवींद्रजी, शिक्षण विभागाचा एक घोटाळा जो आहे तो साम टीव्हीने दाखवलेला आहे. शिक्षण विभागात जवळपास एकोणऐंशी कोटी रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट दिल्यानंतरही जो ठेकेदार आहे त्यांनी मोठ्या प्रमाणात कागदांची पूर्तता केलेली नव्हती आणि जे नियम होते ते धाब्यावर बसून त्यांनी पूर्ण कारभार केलेला बघायला मिळालेला होता. कसं बघता एकूणच?
तुम्ही ह्या वर्षीचा बघितला, गेल्या वर्षी बी हेच झालं होतं. मग काय नवीन नाही, शिक्षण मंडळ नवीन नाही, आरोग्य नवीन नाही. हे भ्रष्टाचारी सरकार आहे आणि जनतेला फसवत आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून करोडो रुपये आता जमा करायचे आणि सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, हे त्यांचं गणित आहे. आज कुठलेही तुम्ही प्रोजेक्ट बघा, कुठलेही टेंडर प्रक्रिया बघा, ह्याच्यामध्ये चाळीस टक्केपेक्षा अभाव आहे. मग तुमचे रोडचे असेल, ड्रेनेजचे असेल, कुठलेही तुम्ही टेंडर बघा, मेडिकल असेल, आता ते डायलिसिसचं दोन हजार कोटीचं न टेंडर काढता दिलं आहे, म्हणजे यांचा कळ प्रताप आहे. हे काही नवीन नाही. मागच्या वर्षीचं बी तुम्ही बघा, तोच तुम्हाला तोटा दे हे दिसेल त्यांचा.
स्मार्ट रूम अंतर्गत म्हणजे लहान मुलांच्या स्मार्ट रूम अंतर्गत खरं तर हा प्र एकूणच हे कॉन्ट्रॅक्ट होतं आणि ठेकेदार अशा पद्धतीनं जर वागत असेल तर मंत्र्यांचं अभय असतं त्यांना.
मंत्र्यांमुळेच हे घडतं आणि मंत्र्यांचा याला सपोर्ट असून मंत्री ठेकेदार ठरवतात आणि मंत्री आणि प्रशासकीय अधिकारी दोघं एकत्र बसून प्रशासन हे जनतेची लूट करत आहे. आणि नवीन नाही, गेल्या वर्षी बी होतं, ह्या वर्षी बी आणि पुढल्या वर्षी बी. हे
कारवाईची मागणी करणार?
कोणावर कारवाई करणार? <laughs> कोण करू शकतं? अहो हे चोर आहेत, जे जन कोणाला सांगायचं करा म्हणून कारवाई, कोणाला सांगू शकतो इथं कारवाई करा म्हणून? कोण ऐकणार आहे? कारण मुख्यमंत्र्यांपासून सगळे ने खालचे मंत्री हे पैसे खातात, त्यामुळे कोणाला सांगणार करा म्हणून? आणि त्यांना काही दिसत नाही का? एवढी मोठी मोठी भाषणं करतात सभागृहामध्ये, एवढं दिसत नाही का? तक्रार करायची कोणाकडे? म्हणजे जे ठेकेदार इलेक्ट्रिक बॉन्डमध्ये भारतीय जनता पार्टीला करोडो रुपये देतात आणि त्यांनाच ते टेंडर इकडे मिळले, तर मग हे करायचं कोणाला? मोदींना करून बी उपयोग होणार नाही.
पण अ,
त्यांना आता जनतेच्या न्यायालयात जाऊन तक्रार करावं लागेल आणि मग त्यांना येणाऱ्या विधानसभा लोकसभेमध्ये त्याचं उत्तर मिळेल.
उत्तर म्हणजे नेमकं कसं असेल हे?
यांना शिक्क्यातून दिलं पाहिजे. यांना आता काय त्याच्यातून नाही राहिलं, हे ऐकण्यातच नाही, हे सगळे पैसेच खाणार आहे.
निश्चित, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण बघतोय की या ठिकाणी रवींद्र धंगेकर यांनी एक स्पष्ट विधान केलेलं आहे की ज्या पद्धतीचं खरं तर भ्रष्टाचार अ, शिक्षण विभागामध्ये आणि आरोग्य विभागामध्ये होताना बघायला मिळत आहे, त्याच्यावर निश्चितच आता जनता उत्तर देईल. कारण की कारवाई जर करायची असेल तर नेमकं कोणाला सांगावं, कारण प्रत्येकजण तशाच पद्धतीचा भ्रष्टाचार करत असल्याचा आरोप जो आहे तो धंगेकर यांनी केलेला बघायला मिळतोय. कॅमेरापर्सन विक्रांतसह वैदेही गाणेकर, saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.